हमारे पत्रकार परिषद.
जी वंचित बहुजन आघाडीची महत्त्वाची बैठक आपल्या रेस्ट हाऊसला बंद झालेली आहे, त्यात कोणते महत्त्वाचे मुद्दे ठेवून आपण निवडणुकीच्या पुढच्या रणनीती आखलेली आहे, काय प्लॅनिंग आहे आपला?
खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज पाटोदा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत त्या अनुषंगानं बैठकीचं एक छोट्या खानी आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये जे जनतेचे, शेतकऱ्यांचे, जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीनं पाटोदा तालुक्यामधले जे तीन गट आणि सहा गण आहेत या सहा गणातल्या निवडणुका ताकदीनं लढणार आहे.
आपण कोणासोबत युती करणार आहात का वैयक्तिकच एकलचराचा नारा देणार आहे?
नाही, निश्चित आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचं वरिष्ठ लेवलला बोलणं चालू आहे आणि त्या माध्यमातून युतीच्या संदर्भात चर्चाही सुरू आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनीही या प्रक्रियेमध्ये आम्हाला बोलावून घेतलेलं आहे. त्यांच्याकडे जाऊनच आम्ही पुढच्या गोष्टीची सगळी युती संदर्भात चर्चा परिपूर्ण होणार आहे.
विशेष करून सौताडा गटामध्ये आपल्याला अनुसूचित जातीला एक विशेष जागा सुटलेली आहे, ही संधी चालून आलेली आहे. त्या ठिकाणी आपण ताकद लावणार आहात का, युती करणार आहात का वैयक्तिकच लढणार आहात?
नाही, निश्चित वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीची ताकद सावताड्यामध्ये आहे आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जर आम्हाला जर सन्मानपूर्वक जर जागा जर या ठिकाणी युतीमध्ये जर मिळाली तर निश्चित आम्ही या ठिकाणी निवडणूक नाही तर आमचं सो आमचं कन्फर्म आहे, आम्ही स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत.
पाटोदा तालुक्यातील अनेक अशा ठिकाणी अनुसूचित जातीच्या वंचित समाजाच्या ज्या राखीव ठेवलेल्या असतात किंवा सरपंचपद असेल किंवा काही असेल तर त्या ठिकाणी पक्ष किंवा स्थानिक पातळीवर डावलून त्या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ बरेच आहेत आपल्याकडे आल्या असेल तक्रारी, तर त्या ठिकाणी आपण पद्धतीने विचार करून ठिकाणी त्या घटना न्याय देण्यासाठी एक प्रयत्न करणार आहात.
येस, काय अनुसूचित जातीच्या लोकांना हाताखाली धरण्याचं काम या ठिकाणच्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी केलं आणि त्यांच्या माध्यमातून हे इतर समूह वंचित बहुजन आघाडीमध्ये जे काम करणारे कार्यकर्ते दबाव तंत्राचा वापर केला जातो. निश्चित ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत आणि कोणतीही निवडणूक असो त्या विधानसभा मतदारसंघात दबावाचं जे राजकारण केलं चाललंय त्या तंत्रात कुणीही बळी नाही असा वंचित करतो आणि वंचित बहुजनचे कार्यकर्ते बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी एक छोटा जरी इन्सिडेंट झाला तर आदरणीय स्वतः बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येण्यात येतात, त्याच्या वंचित बहुजन होणार आहे आणि अनुसूचित प्रत्येक घटकाला ठिकाणी न्याय देण्याचं काम वंचित बहुजनच्या माध्यमातून होणार आहे.
तुमच्या पाटोदा तालुक्यातून जे नेतृत्व सचिन मेकडम मिळालेलं आहे आणि तालुक्याला काय गंभीरपणे आंदोलन मोठे करतात, पण ह्या आंदोलनाचा फायदा खरंच मतात होईल काय?
या निश्चित होणार. कारण काय की घरकुलासाठी किंवा पोटसाठी किंवा गायरानाच्या मुद्द्यासाठी कधीही या ठिकाणचा आमदार, खासदार पक्ष हा कधीही सर्वसामान्य प्रश्न येतो, परंतु या ठिकाणी एखादा नॅशनल चालला त्याच्यासाठी मात्र त्या गुत्तेदाराला ब्लॅकमेल करण्यासाठी खासदार करतात. म्हणून यावेळेस निश्चित तालुक्यामध्ये सचिन मेघडंबरे उपाध्यक्ष असतील, तालुक्याचे बाळासाहेब गायकवाड किंवा त्यांची टीम असते, या टीमनं या ठिकाणी वंचित शोषित समूहाचे काम काम त्यांच्यासाठी आंदोलन काढून या ठिकाणी वंचित आघाडीचे अस्तित्व त्यांनी तयार केले. त्यामुळे निश्चित ठिकाणी त्याचा फायदा निश्चित होईल.
बाबासाहेब जो मताचा दिलेला आहे त्याचा खऱ्या अर्थात जनते तो अनमूल्य नाही, त्यासाठी आपला पक्ष कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे?
नाही, आम्ही वंचित बहुजन माध्यमातून तालुका अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष स्तरावर ग्रामीण भागात पोहोचण्याचा करतायत. काय गुलामाला गुलामीची करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. त्याच्यामुळं आज हे जे दोन तालुका अध्यक्ष उपाध्यक्ष प्रत्येक ठिकाणी जाऊन या ठिकाणी मतदान कसं करायचंय आणि तुम्हाला मतदार कसा दिला या ते आदरणीय सर्व मतदार बांधव समजवण्याचा प्रयत्न करत आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत या अनुषंगाने पक्षाने काय आव्हान आहे? शेवट.
आष्टी सभा क्षेत्र हे दहशतीखाली आहे, कोणाच्या तरी दहशतीखाली आहे असं वारंवार सांगितलं जातं. की जर तुम्हाला आणि शोषितांचे जर सोडत असतील तर बहुजन प्रचंड विजयी करण्याचं आवाहन या नात्याने करतो.